अच्छा बना है मस्त.
या मंडळी जेवायला.
सुंदर लग रहा है यार, मस्त लग रहा है. वाह.
अच्छी बनी. दोन तीन पाण्याने छान धुवायचं याला. थोडंसं पाणी ठेवलं मी ह्याच्यामध्ये. हे बघा, हे शिजायला मी ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून शिजली हे मटकी बघा. आता फोडणीमध्ये टाकायचं आहे. ही मटकी दहा मिनटं उकडून घेणार आहे, नंतर फोडणी देणार आहे. बघा मंडळी, कांदा, लसण, कढीपत्ता आणि मिरची. मी आधीच उकळून घेतली होती याला. याला मिक्स करून पाच मिनटं झाकून शिजून द्यायचं. झालं मग आपलं. अजून ह्याला दहा मिनटं शिजून द्यायचं, मग तयार. कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे म्हणून कढीपत्ता टाकलाय.
मटकी अच्छा बनी क्या? मटकीची भाजी कशी बनली बोल सोना, जेवायला या बोल. झणझणीत मटकीची भाजी, या मंडळी जेवायला. बघा तयार झाली मटकी, झणझणीत मटकीची भाजी, या मंडळी जेवायला. माझा मुलगा जेवतोय. बोल, आने के लिए खाने के लिए जेवायला या, या मंडळी जेवायला. नमस्ते मंडळी, कशा आहात? हाय हॅलो नमस्ते, welcome back to my new blog. नमस्ते, हे बघा मी काय केले, मटकी घरात मोड उगवलेत मी घरी, तर ते ब्लॉग मी नक्कीच टाकणार आहे, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. हे काय आहे कमेंटमध्ये सांगा नक्कीच. आणि हे कसं घरात मोड उगवले हे व्हिडिओ टाकणार आहे. माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की बघा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आई वडिलांची काळजी घ्या. छान आलेत ना मोड बघा. हाय हॅलो नमस्ते, कसे आहात मंडळी? बघा मी काय बनवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. ह्या डब्यामध्ये कसे मोड बाहेर पण निघालेत, दिसतं का? हे खायला वजन कमी होतं, प्रोटीन खूप. चणे आहेत त्याला पण मोड आलेत बघा. जे जे ज्यांना वजन कमी करायचं आहे ना, याची भाजी करून खा, नाही तर नुसतं उकळून खा ना, मीठ घालून थोडंसं उकळायचं आणि खायचं. यामध्ये खूप भरपूर प्रमाणे प्रोटीन असतात. असं म्हणून खाल्ल्यानंतर मी तुम्हाला सांगते याला कसं बनवायचे, म्हणजे मोड कसे घरी उगवायचे. चणे, चवळी आणि मूग आहेत. याच्यामध्ये काढून घेते मी आता याला. कसं बाहेरून घुसलेले हे बघा.
बघा कसे आता याची मी भाजी बनवणार आहे, रेसिपी, ते पण ब्लॉग टाकणार आहे, ते पण नक्की मंडळी बघून घ्या. माझे ब्लॉग व्हिडिओ नक्कीच बघा. याचं पण ब्लॉग व्हिडिओ मी नक्कीच टाकणार आहे, नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. आणि हा घरी कडधान्य कसे मटकी बनवली मी ते पण व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे, नक्की बघा. या चाळणीमध्ये पूर्ण पाणी निथरून दिलं, सगळं पाणी निथरल्यानंतर मग या डब्यात अशीच चाळणी ठेवून दिली मी, झाकण झाकून भिजवल्यानंतर सात आठ तासानंतर मग या चाळणीमध्ये टाकले, मग ह्या डब्यात ठेवलं आणि हा डब्बा चोवीस तास मी झाकून ठेवलं होतं. आणि चोवीस तासाच्या नंतर मी काढल्यानंतर हे असं झालंय बघा, किती छान मोड आलेले आहेत. नक्कीच ट्राय करा. सगळ्यांची पद्धत ना वेगळी वेगळी असते. तर मंडळी दुसरी जी पद्धत असते ना ते पद्धत असते सात आठ तास भिजत टाकायचं, भिजल्यानंतर सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. म्हणजे आज सकाळी बांधून ठेवलं कपड्यामध्ये त्या, तर दुसऱ्या दिवशी सकाळी खो खोलायचं त्याला, तर असेच मोड येतात त्यामध्ये पण. पण मला हीच पद्धत सोपी वाटते. हे जे पद्धत आहे ती थंडीमध्ये पण असे मोड येणार आहेत, म्हणजे गरमी कमी असते ना थंडीमध्ये, तर ही पद्धत मला जास्त सोपी वाटते. तर सतत मी हीच पद्धत वापरते. आणि ती पण पद्धत सगळ्यांची वेगळी वेगळी असते, कसे कसे मोर मोड घरी मटकीमध्ये आणतात ते वेगळी वेगळी पद्धत असते सगळ्यांची. तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आईवडिलांची काळजी घ्या, नक्की सपोर्ट करा मंडळी. आज माझा अवतार कसं झालाय बघा. तर या माझ्या घरी ही भाजी खायला, मटकी ही भाजी बनवणार आहे मी. हा ब्लॉग पण टाकणार आहे रेसिपीचा, तर नक्कीच मला सपोर्ट करा. माझे व्हिडिओ बघत राहा ब्लॉगमध्ये पण. आणि या बहिणीच्या डोक्यावर तुमचं सगळ्या बहिणी भावांचं माझा आशीर्वाद राहू द्या. सपोर्ट करा मला, ज्यांनी नाही केलं ते पण मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye, take care. आई वडिलांची नक्कीच काळजी घ्यायची आहे. बाय.
चणे बघा, हे चणे, चण्यामध्ये पण आले मोड. यामध्ये खूप भरपूर प्रमाणे प्रोटीन असतात. हे बघा, बघू शकता मोठे मोठे मोड आलेले आहेत. हे मी घरी बनवलेलं आहे. नक्कीच माझा व्हिडिओ पूर्ण बघा मंडळी. बघू शकता किती पसारा पडला आहे. सगळं किचन साफ करायचं, सगळं काम पडलेलं आहे बघा. बायकांचं काम दिसत नाही पुरुषांना. घरचे बोलतात ना, घरी बसून काय तुला काम आहे. किती काम असतं त्या बायकांनाच माहिती आहे असतं. म्हणून बायकांना मदत करा घरच्या कामामध्ये. आई असेल, बहीण असेल, तुमची बायको असेल, त्यांना सपोर्ट करा घरच्या कामामध्ये. एक तरी काम केलं ना त्या तुमच्या मिसेसचं दिल एकदम खुश होऊन जाईल. म्हणून सपोर्ट करा घरच्यांना घरच्या कामामध्ये.